हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझं चॅनलवर आपलं सर्वांचं. आज मी प्रवासासाठी आणि टिफिनसाठी मोकळा झुणका बनवणार आहे, भाजलेला छान तेलामध्ये आणि खूप साऱ्या तेलामध्ये. आणि त्यासाठी हे बघा, एक मोठा कांदा बारीक छान चिरून तेल ठेवला आहे मी तापाला, तापलं आहे पण. त्यामध्ये आपण मोहरी ॲड करू आणि एक चमच जिरं आणि कांदा. कांद्याला छान पकू द्यायचा आहे, कच्चा बिलकुल राहिला नाही पाहिजे. आणि तुम्ही म्हणसाल खूप सारं तेल आहे तर नाही, म्हणजे आपल्याला तेलातलाच झुणका बनवायचा आहे टिफिनसाठी. म्हणजे यामध्ये छान बेसन बसलं पाहिजे आणि भाजायचं आहे बेसन खूप बढिया छान स्लो आचेवर. टिफिनसाठी असं बनवायचं आहे, कारण तर बरेच जण टिफिनवाले असतात आणि पातळ भाजी नेऊ शकत नाही, म्हणून छान असं मोकळं. आणि जेव्हा कधी आपल्याकडे भाजी वगैरे संपल्या आणि काही सुचलं नाही तर सरळ असं तेलातलं झुणका बनवायचा. हे बघा, आपला कांदा छान सोनेरी कलर आलेला आहे. आता यामध्ये लाल तिखट आणि हळद, तिखट तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. आणि कांदा छान बऱ्यापैकीच घ्यायचा आहे, मोठावाला. सरळ मी बेसन ॲड करते, टोमॅटो वगैरे काहीच नाही. आता याला छान भाजून घ्यायचं आहे. आता गॅस स्लो ठेवायचा आहे बेसन भाजेपर्यंत. तुम्ही आधी पण बेसन भाजून घेऊ शकता. मी आता तेल वगैरे कांदा वगैरे पकल्यानंतरच. आता याला खूप वेळा भाजायचा आहे बेसनाला. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करू आणि आता छान हलवत राहायचं याला, मिक्स करू. घाईची रेसिपी आहे आणि टेस्ट पण खूप सुंदर लागते. तेल राहते ना खूप जास्त. हे बघा, आपलं तेल पूर्ण ह्या बेसनमध्ये झालं आहे मिक्स आणि तेवढं तेल लागतच होतं. हे बघा, मी 5 ते 6 मिनटं झाले छान फिरवत आहे आणि आपल्या झुणक्याचा कलर पण चेंज झाला आहे, भाजला आहे आता. आता यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करू.
हवं तर तुम्ही टोमॅटो वगैरे टाकू शकता. आणि हे झुणका एक दोनही दिवस राहू शकते, कारण तेलामध्येच भाजून आहे आपलं बेसन. प्रवासात टिफिनसाठी खूपच उपयुक्त झुणका आहे हा, म्हणजे 2 दिवस पण राहू शकते आणि टेस्टी पण खूप छान वाटते. हे बघा, खूप सुंदर सेंट येत आहे. पाणी टाकल्यानंतर हे थोडं फिरवत राहायचं याला आणि गॅस कांदा पकेपर्यंत फास्ट ठेवायचा आहे आणि बाकी पूर्ण झुणका होईपर्यंत स्लो आचेवरच होऊन जाते. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. छान मिक्स करायचं आहे. ट्राय करा नक्की आणि व्हिडिओ चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाला आपला झुणका मोकळा टिफिनसाठी तयार.